श्री स्वामी समर्थ नमस्कार मंडळी श्री स्वामी समर्थ एम पी टी या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनपूर्वक खूप खूप स्वागत अंगठ्या कापल्यानंतर एकलव्याचं काय झालं महाभारताचं असं पात्र ज्याच्याबद्दल खूप कमी लोकांना माहिती आहे आणि माहीत असेल तर एवढेच की एकलव्य नावाचा एक श्रेष्ठ धनुर्धर होता ज्याला गुरु द्रोणाचार्यांनी शिक्षण देण्यासाठी नकार दिला होता आणि जेव्हा त्याने द्रोणाचार्यांना गुरु मानून धनुर्विद्येमध्ये तो पारंगत झाला द्रोणाचार्यांनी गुरुदक्षिणीच्या रूपामध्ये त्याला त्याचा अंगठा मागितला पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत की अंगठा कापल्यानंतर एकलव्याचे काय झाले आणि ते कोण होते ज्याने एकलव्याचा वध केला धर्मग्रंथ महाभारतानुसार द्वापार युगामध्ये प्रयागराज जवळ शृंगवेरपूर नावाचे एक राज्य होते त्यावेळी त्या, त्या राज्याचे राज्या राजा हिरण्यधनु होते एकलव्य निषाद राज हिरण्यधनुचा मुलगा होता महाभारत काळामध्ये निषाद जातीला शूद्र मानले जात असे त्यामुळे शृंगवेरपूर राज्याबद्दल जास्त वाचायला मिळत नाही पुराणानुसार एकलव्य हिरण्यधनुचा दत्तक मुलगा होता ज्याचा जन्म भगवान श्रीकृष्णांच्या काकाच्या तिथे झाला होता पण जेव्हा ज्योतिषींनी त्या मुलाची कुंडली पाहिली आणि त्याच्या भविष्याची भविष्याविषयी त्याच्या वडिलांना सांगितले तेव्हा त्यांनी भगवान श्रीकृष्णांच्या सांगण्यावरून त्याला हिरण्यधनुकडे सोपवले हरिवंश पुराणानुसार एकलव्य खर तर एक क्षत्रिय राजकुमार होता ना की पुत्र एकलव्य लहानपणापासूनच कुशाग्र बुद्धीचा होता जेव्हा पाच वर्षाच्या वयामध्येच त्याचे शिक्षण गुरुकुलमध्ये सुरू झाले तेव्हा त्याची बुद्धी आणि एकनिष्ठतेला पाहून गुरुंनी त्याचे नाव एकलव्य ठेवले त्याच गुरुकुलमध्ये एकदा कुलकमुनींनी त्याची धनुर्विद्या शिकण्याची इच्छा आणि आत्मविश्वास पाहिला तेव्हा त्यांनी निषादराजला सांगितले तुझ्या मुलामध्ये चांगला धनुर्धारी बनण्याचे गुण आहेत त्याच्यासाठी फक्त एका चांगल्या गुरुच्या मार्गदर्शनाची गरज आहे त्यानंतर पुलक मुनींच्या बोलण्याने प्रभावित होऊन हिरण्य त्याच्या मुलाला द्रोणाचार्यासारख्या महान गुरुकडे घेऊन गेला आणि त्यांना एकलव्याला त्यांचा शिष्य बनवून घेण्याची विनंती केली तसेच एकलव्य सुद्धा द्रोणाचार्यांना त्यांचा गुरु गुरु मानायला लागला होता पण गुरु द्रोणाचार्यांनी असे म्हणून शिक्षण द्यायला नकार दिला की ते यावेळी राजपुत्रांशिवाय दुसरं कोणालाही शिक्षण देणार नाहीत गुरु द्रोणाचार्य यांचे बोलणे ऐकून एकलव्य आणि त्याचे वडील निराश झाले आणि ते तिथून निघून गेले पण एकलव्याने गुरु द्रोणाचार्यांना त्यांचा गुरु मानले होते आणि त्याला हे सुद्धा माहीत होते की त्यांच्यापेक्षा जास्त चांगली धनुर्विद्या त्याला कोणीही शिकू शिकवू शकणार नाही मग त्याने द्रोणाचार्यासारखा पुतळा बनवला आणि पुतळ्याला समजून धनुर्विद्या शिकू लागला अशा प्रकारे जेव्हा खूप वर्ष नगून गेली एक दिवस गुरु द्रोणाचार्य कौरव आणि पांडवांना धनुर्विद्या शिकवत होते त्यावेळी एका कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज आला त्यामुळे सगळ्यांचे लक्ष तिकडं गेलं पण काही वेळानंतर कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज बंद झाला ते पाहून गुरु द्रोणाचार्या सहित सगळे कौरव आणि पांडव आश्चर्यचकित झाले मग ते तिकडे गेले ज्या ठिकाणाहून कुत्र्याच्या भुंकण्याचा आवाज येत होता तिथे पोहोचल्यानंतर त्या सगळ्यांनी पाहिले की कोणीतरी कुत्र्याच्या तोंडामध्ये बाण मारले आहेत पण रक्ताचा एक थेंब सुद्धा पडला नाही हे पाहून सगळे एकमेकांकड बघू लागले मग द्रोणाचार्याने जोरात विचारले हे कोणी केलं आहे तेव्हा एक लव्य त्यांच्याजवळ आला आणि प्रणाम करून म्हणाला तुमच्या कृपेने मीच या कुत्र्याचे तोंड बंद केले आहे एकलव्याच्या तोंडून असे बोलणे ऐकून गुरु द्रोणाचार्य यांनी त्याला विचारले तू कोण आहेस आणि मी तुझा गुरु कसा झालो तेव्हा एकलव्य म्हणाला गुरुदेव मी तोच एकलव्य आहे जो निषाद राज निषादराज बरोबर तुमच्याकडे शिक्षण घेण्यासाठी आलो होतो पण तुम्ही शिकवण्यासाठी नकार दिला होता पण मी हार मानली नाही आणि तुमच्या पुतळ्यासमोर धनुर्विद्येचा अभ्यास सुरू केला आणि त्याचा परिणाम तुमच्यासमोर आहे एकलव्याचे हे बोलणे ऐकून गुरु द्रोणाचार्यांचे डोळे भरून आले आणि ते आपल्या मनात म्हणू लागले की त्यांनी ला बनवून मोठी चूक केली मग ते जवळ घेण्यासाठी पुढे गेले आणि थोडे पुढे गेल्यावर त्यांना अर्जुनला दिलेल्या वचनाची आठवण झाली द्रोणाचार्यांनी अर्जुनला वचन दिले होते की ते त्याला जगातील सर्वश्रेष्ठ धनुर्धर बनवतील दिलेल्या वचनाची आठवण येताच ते जागेवर थांबले आणि एकलव्यला म्हणाले चल मला माझा पुतळा दाखव मग द्रोणाचार्याबरोबर कौरव आणि पांडव तिथे गेले जिथे एकलव्याने द्रोणाचार्यांचा पुतळा बनवला होता ते पाहून गुरु द्रोणाचार्य मनातल्या मनात, मनात आनंदी झाले मग मग त्यांच्या लक्षात आले की एकलव्य जर असाच धनुर्विद्येचा अभ्यास करत राहिला तर तो नक्कीच अर्जुनपेक्षा चांगला धनुर्धर बनेल त्यामुळे ते एकलव्यला म्हणाले की तू मला तुझा गुरु मानतोस मग तुला हेही माहीत असेल की गुरुदक्षिणा दिल्याशिवाय कोणतीही विद्या सफल होत नाही त्यामुळे मला असं वाटतं की तू मला गुरुदक्षिणा द्यावी कारण आजपासून मी तुला माझा शिष्य मानले आहे गुरु गुरु द्रोणाचार्य यांच्या तोंडून असे बोलणे ऐकून एकलव्य आनंदी झाला आणि म्हणाला गुरुदेव मी धन्य झालो तुम्ही मला तुमचा शिष्य मानले सांगा गुरुदक्षिणामध्ये तुम्हाला काय पाहिजे तेव्हा द्रोणाचार्य म्हणाले मला तुझ्या उजव्या हाताचा अंगठा पाहिजे गुरु द्रोणाचार्यांचे बोलणे ऐकून एकलव्य झाला मग त्याने चाकूने त्याचा अंगठा कापून गुरु द्रोणाचार्यांच्या चरणामध्ये समर्पित केला ते पाहून द्रोणाचार्यांच्या डोळ्यामध्ये आश्रू आले मग काही वेळाने ते एकलव्यला म्हणाले वत्स आतापर्यंत माझे खूप शिष्य झाले आणि पुढेही होती पण तुझ्यासारखा शिष्य कोणत्याही गुरुला मिळणार नाही मग ते सगळे तिथून त्यांच्या आश्रमामध्ये परत आले आणि एकलव्य सुद्धा त्याच्या राज्यात शृंगवेरपूरमध्ये गेला आणि तिथे अंगठ्याशिवाय धनुर्विद्येचा अभ्यास करू लागला आणि पाहता पाहता मोठा धनुर्धरी बनला शृंगवेरपूरला पोहोचल्यानंतर काही दिवसांनी हिरण्य धनुने त्याच्या एका निषाद मित्राची कन्या सुनीताबरोबर एकलव्यचा विवाह करून दिला त्यानंतर ते सगळे आनंदाने राहू लागले आणि काही वर्षानंतर त्याच्या वडिलांचा मृत्यू झाल्यावर तो शृंगवेरपूर राजाचा शासक बनला शासक बनल्यानंतर एकलव्याने निशा जातीच्या लोकांची एक सशक्त सेना आणि नौसेना तयार केली आणि आपल्या राज्याच्या सीमेचा विस्तार सुद्धा करू लागला मग तो मगध नरेश जरासंधला जाऊन मिळाला जो भगवान श्रीकृष्णांचा सगळ्यात मोठा शत्रू होता विष्णुपुराणानुसार जरासंध जरासंधबरोबर बरोबर मैत्री केल्यानंतर एकदा तो द्वारकेच्या विरुद्ध जरासंदाच्या बाजूने युद्ध करण्यासाठी गेला जिथे त्याने पाहता पाहता पूर्ण यादव सेनेचा वध केला या गोष्टीची माहिती जेव्हा भगवान श्रीकृष्णांना कळाली तेव्हा ते त्याला ते भेटायला आले आणि त्यांनी पाहिलं की तो फक्त चार बोटांच्या सहाय्याने धनुष्यबाण चालवत आहे ते पाहून श्रीकृष्णांना लक्षात आले की भविष्यामध्ये होणाऱ्या महाभारत युद्धामध्ये एकलव्य पांडवासाठी धोका बनू शकतो त्यामुळे त्याचा नाश करणे आवश्यक आहे मग भगवान श्रीकृष्ण एकलव्य बरोबर युद्ध करू लागले जे खूप वेळ चालले आणि शेवटी श्रीकृष्णांच्या हातून एकलव्य वीरगतीला प्राप्त झाला मला आशा आहे की तुम्हाला ही कथा नक्की आवडली असेल आवडली असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय श्रीकृष्ण लिहायला विसरू नका धन्यवाद श्री स्वामी समर्थ